शेतकऱ्याचा चोरीस गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रेलर मोठ्या शिताफीने हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. आठ ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास कोल्हार चौक, बेलापूर बुद्रुक, तालुका श्रीरामपूर येथील शेतकरी श्यामभाऊ बोरुडे यांच्या जागेत उभा असलेला ट्रॅक्टर एम एच सतरा ए ए सोळा शून्य सहा आणि ट्रेलर अज्ञात चोरट्याने चोरून नेला. या घटनेबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू असताना भागवत निवृत्ती ताके वयवर्ष बत्तीस, समाधान शाहूराव मिसाळ वयवर्ष सदोतीस, दोघेही राहणार जेऊर हैबती, तालुका नेवासा, सिद्धांत रमेश डुकरे वयवर्ष सव्वीस, राहणार चिंचोली फाटा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांनी तो ट्रेलर सोलापूर येथील सुरेश चिमाजी जगदाळे यांच्या शेतात नेऊन ठेवल्याचं कबूल केलं. त्यानुसार पथकाने या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रेलरचा पंचनामा करून एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे श्रीरामपूर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.